Hi, welcome <coughs> welcome to our YouTube channel. मी तुमच्या सगळ्यांची लाडकी प्रज्ञा. बरं, आज फार वेळ नाही घेत. आज आपण बनवतोय, मी बनवते सुरमई फ्राय. सो या आता मी तुम्हाला दाखवते मेन. ही जी मला माझ्या आईने कोकमं दिली होती, गावठी कोकमं, कोकणातली. सो पण ती माझ्याकडे बरेच दिवस होती. सो आता मी ती गरम पाण्यात सकाळीच थोडी गरम म्हणजे पाणी गरम करून त्याच्यात ती भिजत टाकली होती. हे बघा, तुम्ही इथे बघू शकता. आहा हा हा, किती मस्त असं कोकमाचं पाणी. आता ह्याला कोकमाचं पाणी लावलं नाही ॲक्च्युली, ते असंच ते वरून टाकलेलं आहे. त्याच्यामध्ये मी जरा जास्त टाकलं आहे कोकमाचं पाणी, कारण का मला थोडंसं आंबटसर जास्त म्हणजे मच्छीला खास करून मला आवडतं. त्यामुळे मी घरी पण जेव्हा केव्हा मावशी वगैरे बनवत असते तेव्हा तिला सांगते कोकमाचं जे कोकम आगळ जे आहे ते जरा जास्त टाक. बरं, ह्याला मी आलं लसूण वगैरे लावत बसत नाही, कारण का मला पर्सनली त्याला आलं लसूण आवडत नाही लावलेली लहानपणापासून. सो फक्त त्याला ते आगळ असं आंबटपणा जास्त यायला, हळद, लाल तिखट, हे खातूनचं लाल तिखट आहे. तुम्ही माझे बाकीचे व्हिडिओ बघितले असेल तर तुम्हाला आत्तापर्यंत लक्षात आलं असेल मी खातूनचा मसाला वापरते लाल तिखट. हे माझ्या काकीने करून दिलेलं तिचा घरचा मसाला. आणि मीठ, थोडीशी हळद. हे मी माझ्या अंदाजानुसार खातूनचा लाल तिखट लाल मसाला टाकते. हे आहे घरचं, हे मात्र काकीचा मसाला जो काही आहे तो मी थोडासाच टाकणार आहे, कारण का हा तिखट बनवला आहे तिने खूपच, पण चवीला चांगला आहे. आणि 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 येस, डन. हे झालेलं आहे आपलं. कारण का मी नंतर आपण जे फिश फ्राय करणार आहोत त्याच्यातसुद्धा आपण थोडं रव्यात तो मसाला टाकणार आहोत.
आता मी यामध्ये चवीनुसार मीठ टाकते.
बस, ह्याला मस्त मॅरिनेट करायचं आहे, जे मी मगाशी केलं नव्हतं.
हे बघा, असं मस्त छान असं मॅरिनेट झालेलं आहे ते. ह्याच्यात मी हा रवा घेतलेला आहे, जसं मी तुम्हाला बोलले. रव्यामध्ये ते दोन मसाले, एक खातू मसाला, एक काकीने दिलेला घरी बनवलेला मसाला आणि थोडंसं मीठ ते ॲड केलं आहे. आणि मी असं रव्याचं हे तयार करून घेतलं आहे. तर हे मी तोपर्यंत तुमच्याशी बोलत असेपर्यंत थोडंसं आधी तेल गरम करत ठेवलं आहे बरं का. आता मस्त ह्याच्यात हा फिश टाकलेला आहे मी. येस, सगळ्या फिशचं आपण असंच करणार आहोत. मस्त असा फिश त्याच्यात, हा हा हा, आणि ते सर येस, तर आपले फिश फ्राय बनून, मच्छी फ्राय बनून तयार आहे. इकडे तुम्ही बघू शकता, थोडासा कॅमेरा जवळ आणा ना. सो हे बघा, सॉरी याचा रवा काय काय याचा थोडासा ते उलटताना माझ्याकडून निघाला आहे. सो हे मी जो भात बनवला आहे तो भात, ही घट्ट वरण, मला घट्ट आवडते म्हणून मी थोडी काय जरा जास्तच घट्ट ठेवले. आणि एक माशाची तुकडी ही एक कशासाठी घेतली, आता सध्या प्लेटमध्ये म्हटलं एवढंच मावते, पण एवढंच जर नंतर ती संपली की मग दुसरी घेईन. एका तुकडीवर तर आपल्या कोकणकरांचं काही भागण्यातलं नाही आहे. तर ही आहे आपली मच्छी थाळी. ॲक्च्युली मच्छी थाळी नाही म्हणजे काही बोलते उगाचच मच्छी थाळी वगैरे. बरं, तुम्ही म्हणत असाल ही वरण बनवले ती तर मी घेत नाही आहे आणि असंच मासा भात कालवून खाते, तर हो, मला असा गरम गरम वाफाळता भात आणि सुकी मच्छी हे कालवून खायला खूप आवडतं. जे खात असतील त्यांना माहिती असेल हे कॉम्बिनेशन. यार बस, खरंच मच्छी खूप ताजी आहे, सुंदर आहे, खाल्ल्या खाल्ल्याच कळतंय. बस, आता मी जास्त नाही बोलत, इथे संपवते हा व्हिडिओ, मला भूक पण लागली आणि हे संपलं कोकणकरासाठी इथे संपलाय सगळा विषय. सो बाय बाय, लाईक करा, शेअर करा आणि पटापट सबस्क्राईब करा. Okay, bye, love you.